नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर मंडळी, आज आहे तुळशी विवाह. वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आमच्या घरी तयारी चालू आहे ती तुळशी विवाहाच्या सोहळ्यासाठीची. तर त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या साहित्याची जमवाजमव करणे चालू आहे. तर तुळशी वृंदावन स्वच्छ धुवून घेतलं, त्याच्या भोवतीभोवती सारवून घेतलं, वृंदावनामध्ये आवळ्या चिंचा टाकल्यात, रोषणाई केली आणि इतर सामानाची जमवाजमव करण्याची तयारी चालू होते. त्यासाठी लागणारे फुलं, वस्त्र, पानाचा विडा, गणेश पूजेचं सामान, हे सगळ्या सामानाची जमवाजमव करून त्याची व्यवस्थित मांडणी केली. तर मंडळी, तुळशी विवाह हा विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव आहे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याची प्रथा आहे. कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा असे पाच दिवस ही दिवाळी असते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशी होय. अशी श्रद्धा आहे की या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चतुर्मास संपतो. विष्णूच्या या जागृतीचा जो उत्सव करतात त्याला प्रबोधन उत्सव असे म्हणतात. हा उत्सव आणि दिवाळीतील तुळशी विवाह हे दोन्ही उत्सव एकतंत्राने करण्याची रूढी आहे. तुळशी विवाह म्हणजे तुळशी वनस्पतीच्या रोपाचे शालिग्राम किंवा विष्णू किंवा त्याचे अवतार श्रीकृष्ण यांच्याशी विवाह प्रबोधिनी एकादशीपासून करण्याची पूजोत्सव प्रथा आहे. भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीला संपूर्ण चार महिने झोपल्यानंतर उठतात, तेव्हा तुळशीशी लग्न लावतात. भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय आहे. तुळस ही लक्ष्मीचे स्वरूप मानली जाते. हिंदू धर्मात तुळशीला पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतात व सर्व भागात उगवणारी वनस्पती आहे. बहुतेक हिंदू कुटुंबाच्या घरामागे अंगणात तुळशी वृंदावनात असते. विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव कार्तिक द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी संध्याकाळी करतात, पण मुख्यतः द्वादशीलाच करतात. तुळशी विवाह एक व्रत मानले गेले आहे. हे व्रत केल्याने कर्त्याला कन्यादानाचे फळ मिळते असे मानले जाते. घरातील कन्या मानूनच घरातील तुळशी वृंदावनाची तुळशीची रोप असलेल्या कुंडीची गेरू व चुन्याचे रंगरंगोटी करतात, सजवतात. त्यावर बोरे, चिंच, आवळा, कृष्ण सावळा असे लिहितात. बोरं, चिंच, आवळा, सीताफळ, कांद्याची पात त्यात ठेवतात. कुटुंबातील कर्ता माणूस स्नान करून तुळशीची आणि कृष्णाची पूजा करतो. नंतर त्याला हळद व तेल लावून मंगलस्नान घालतो. तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात व त्यावर मांडव म्हणून उसाची व दांड्याची खोपटी ठेवतात.
पूजेचे उपचार समर्पण करून विष्णूला जागे करतात व त्यानंतर बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टके म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. कर्त्याने यानंतर तुळशीचे कन्यादान करावे व नंतर मंत्रपुष्प आणि आरती करावी असा संकेत आहे. घरच्या कन्येस श्रीकृष्णासारखा आदर्श वर मिळावा असं त्यामागील हेतू आहे. या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीपाराधना करण्याची पद्धत आहे. गोवा व कोकणात तुळशी विवाह मोठ्या उत्साहाने साजरा होतो. वाडीतील इतर मंडळीसुद्धा या लग्न सोहळ्यासाठी उपस्थितीत असतात आणि त्यांच्या उपस्थितीत हा लग्न सोहळा पार पाडला जातो. याच पद्धतीने प्रत्येकाच्या घरी जिथे तुळशी वृंदावन आहे तिथे अशाच प्रकारे तुळशीचं लग्न लावलं जातं आणि हा उत्सव हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. लग्न लावून झाल्यावर भटजींची जी काही दक्षिणा असेल त्यांना देऊन त्यांचा आशीर्वाद घेतला जातो. आणि लग्न लागल्यानंतर चुरमुरे किंवा चुरमुऱ्याचे लाडू वाटण्याची पद्धत असते. अशा प्रकारे हा तुळशी विवाह संपन्न केला जातो प्रत्येकाच्या घरोघरी. कोकणात हा उत्सव खूप मोठ्या उत्साहाने साजरा करतात आणि ही लग्न प्रत्येकाची घरोघरी लावली जातात आणि ही लग्न लावेपर्यंत खूप उशिरा होतो, रात्री उशिरापर्यंत हे कार्यक्रम चालू असतो.
हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा चॅनलला.